सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. काय योगायोग आहे बघा, आमच्याकडे नंदी आले, शंकराचा नंदी असतो, ते काही लोक घेऊन आलेले आहेत. सो असंच बसलो होतो इथे, तेवढ्यात नंदी आला म्हणतात म्हणून बाहेर आलो घरात घरातून तर बघूया नंदी.
या जवळ जवळ बघायला या, जवळ जवळ बघायला या, या जवळ जवळ बघायला या, जवळ जवळ बघायला या. केवारीचा नंदी आला, केवारीचा नंदी आला, केवारीचा नंदी आला, जवळ जवळ बघायला या, जवळ जवळ.
आई
इकडे बघ.
अरे
कुणाच्या घरला जाशील?
तोंड टापीच बोललो ना आता मी कुणाच्या
लग्नातलं बैल सांगा तोय, लग्नातले अनुभव सांगा तोय.
जी
ज्या मुला मुलीचे लग्न होत नाही त्याच्या गोष्टी नंदी सांगतोय.
जी सांगतोय बाबा, धंद्याचे नोकरीचे लग्नाचे अनुभव सांगतोय.
ही
ज्या ताईला मुलगा मुलगी होत नाही त्याचा नंदी नवस घेतोय. ज्या माणसाला चक्कर येतय, फिट येतय, मुंगरं येतय, नंदी सांगतोय.
दम जरा. मनातल्या गोष्टी नंदी सांगतोय, नोकरीतले धंद्यातले प्रश्न सांगतोय, बिन मुलाची बाई ओळखून काढतोय नंदी बाबा.
ह्या जाग्यात आला, येऊन उभा राहिला.
या जाग्यात आलाय मग कशाला आलाय? कुणी काय जेवण केलं म्हणून जेवायला आलाय का?
एक नंबर
चहा प्यायची भूक नाही लागली, कुणी जेवण केलं जेवायला नाही आला.
हा
आला. हा
पाहुणा म्हणून पाहुणा भेटायला नाही आला, चिकन खायला नाही आला म्हणतोय. आशीर्वाद द्यायला आलाय,
आया मायाच्या पूजा घ्यायला आलाय, कुकुली आला आलाय, पूजा घ्यायला आलाय का?
आशीर्वाद द्यायला आलाय, आशीर्वाद द्यायला आलाय म्हणतोय.
कोणत्या देवाचा नंदी म्हणू तुला? काही मारवतीचा नंदी म्हणू का?
मारुती देवाचा नको, गणपती देवाचा नको, जेजुरीचा खंडोबा देव नको, दत्तगुरूचा स्वामी समर्थांचा नको, बाळू मामाला जातोय बाळू मामाचा नको म्हणतोय नको.
महादेवाचा नंदी बैल बोलू तुला रे, महादेवाचा नंदी बाबा बोलू का?
त्याच्या पाया पडून त्याला महादेवाचा नंदी म्हणायचं म्हणतोय.
काय देतीन हे लोक? काय एक दोन दोनशे रुपये देतीन का तुला? दोन दोनशे रुपये देतीन का?
दोनशे दोनशे रुपये नाही देणार म्हणतोय, तीनशे तीनशे रुपये नाही देणार म्हणतोय, इतक्याला लोक नाही देणार म्हणतोय.
ज्या बाईचा लोक मालक देवानी सुखी राहिला असल, शंभर रुपये देईन, पन्नास रुपये देईन, तुला भाकरी चपाती बाया चारतीन का?
चपाती भाकर चारतीन सगळं देतीन तुला.
जा काहीतरी आरती बिरती करा.
लावले कोण्या बाईनं तुझी आरत केली? कोण्या माईनं तुझी आरत पूजा केली का?
अरे पूजा नाही केली म्हणतो, कोण्या बाईने अजून हळद कुकू नाही लावलं म्हणतो, कोण्या ताईने लांबचं घर जवळ करून देवाला पूजायला नाही आला म्हणतो.
जा.
आरत घालायचे आहेत बाया तुला, आरत करायचे आहेत का रे?
अरे पूजा करायला येतील, पायावर पाणी घालायला
कंटेंट
ढोल द्या
येतील.
आहे खतरनाक.
इकडे.
राब येतो डोल लाव की वागणार
लावा.
हळद कुंकू लावा नंदीला, पाय पूजा नंदी बैलाचे, वारीचा नंदी.
एक माईच्या रूपात एक शंभर रुपये आले त्या महादेवाला.
काय?
आरत घालायला या कुणाच्या गुरु ग्रामीण कोंडा राहू नका बरं का माऊली तुम्ही.
घ्या ना टोर बी ही देखील पुतळ्यासारखी
काय आडनाव तुमचं?
समीर
पैशाचा प्रेम
आडनाव
गव्हर्नमेंटकडनं
तुम्ही केला नाही,
गोरिवले.
टोर घ्या.
माणसाचा प्रेम तुम्हाला लय आहे.
माझी आई का?
हो हो आई.
हा तिथे थांबाव, मी घेतो.
कळतंय का? पण तुमचं लक्ष नाही माझ्या बोलण्यावर.
ताई थोडं पाणी घ्या प्यायला गेला.
वय बैलाचं झालंय बावीस वर्ष झाले बैलाला.
हो
जातीत गोत्रामध्ये तुमचा मान कमी, बाहेरचे लोक लय मानतात तुम्हाला.
हो हो
बरोबर आहे.
एक दोन कामाबद्दल तुमचे विचार आता चालू आहेत, ते काम होणार आहे
हो. पावसाने जरा गाळटला ना.
राणी
तुमचे.
दोन आणि पैसा बावळी ते
राणी झालं ना?
दोन पुत्र आहेत तुम्हाला, दोन पुत्र आहेत, मुलगी तुम्हाला एक आहे.
बरोबर.
बारका मुलगा तुमचा लय चॅप्टर आहे, त्याला कोणाचं पटत नाही.
काय बोलले ऐकलंच काय रे?
उपास करा ताई, चतुर्थी उपास करावं या मुलीनं. चतुर्थी हे मुलीचं लग्न अचानक झालं, जागा जोडा बघून झालं, पायका बघून झालं नाही.
जवळ हो थोडी. ए, जवळ हो, शिल्पा.
लावा लावा, मारत नाही तो.
मंगळवारची एक देवी घरात आहे, तिला विसरू नका.
हो हो.
आण्यांना एक एक किंपी आणि नाही.
त्या बाळांना बरं का, दोन्ही बाळांना काही एक एकच मुलीवर असा जन्म व्हायला जाईन अशी पीड आहे.
हो, तुम्हाला आयुष्य लय.
आणा इकडे या आई.
यांना आयुष्य लय आहे, पण आजचा माणसानं हात गेला पाय गेला, पण सकाळ दोन कामं केल्याशिवाय चैन पडणार नाही तुम्हाला.
धीरो पकड असं असं पकड जरा, पाया पडतो असंच धर.
खरं बोला.
असं ते पाणी पडू दे, काय ना.
आजींला लय वर्षाचा आयुष्य आहे.
नाही बापाच्या घरी तुमचा लई लाड झाला, उपकार फिटला नाही.
धरा धरा जरा पाया पडू.
नाही.
पण मानक देव माणूस आहे, उगाळातला देव नाही तर मोठं बाय. पाठीमाग जरा तुमच्या पेढ्या दोन्ही मुलांच्या संकट एक बाळात
लावा की नंदीला कुंकू.
यांचं स्वतःच घोडे एका बाजूला आणि घरातलं घोडे एका बाजूला आहे. मनाला आलं तर काम, नाही तर मग आराम.
बस, हे बरोबर आहे. आता तीच परिस्थिती आहे आपली.
जरा नजर दोष पेढाय तुमच्या घराला, जरा नजर दोष पेढाय.
हो.
मोहर जाऊ नाही, तुम्ही माग यावा असे पेढाय तुमच्या माग.
शिट.
माग डॉक्टरी खर्च एक तुमच्या घरामध्ये झाला, मारताना वाचले, डॉक्टरीचा खर्च झाला बाबांबद्दल का राग आला बोलल्याबद्दल?
चोलत राहिले. अक्कलकोटला गेलत्या का नाही दादा? अक्कलकोटला गेलत्या का?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मी काही कोणाच्या ज्योतिष भविष्यवाला माणूस नाही, नंदी महादेव आहे.
अक्कलकोटला एक वेळेला जाऊन या.
तुम्ही चतुर्थी उपास पाळा बरं का ताई.
लाव बाबांना. सव्वा वर्षात नंदी आलाय.
मालकाचं दर्शन घेता. दोन बाळ आहेत बरं का ताई तुम्हाला, एक कन्या आणि एक पुत्र आहे. पोरगा नावकरी जन्माचा आहे तुमचा.
बापरे.
नावकरी नावकरी छोट्या.
हा फास्टर बॉलर आहे तो आमचा, त्याला काहीतरी जरा.
चतुर्थी कोण करतय घरात? चतुर्थी कोणीतरी पाळा.
अ.